दंड द्यावा लागेल. आणि त्या क्षणी भगवतीने आपल्या पतीला वचनातून मुक्त केलं. त्या भगवान प्रभू रामांना आराधना केली, हे प्रभू रामचंद्रजी, तुम्ही सर्वात आराध्य, माननीय, पूजनीय, अप्रमाननीय आहात माझ्या स्वामींचे. तुमची शपथ टाकून माझ्या स्वामींना मी बंधनात टाकलं होतं, पण हात जोडून विनंती करते, आज एका पती परमेश्वराकुशी एक धर्म पत्नी आपला धर्म हटवलाय, आपला धर्म नष्ट केला. असं पाप लागले जी स्त्री आपल्या पतीच्या विरोधामध्ये जाते, असं महापातक माझ्या हातून घडलंय. माझ्या पतीची आज्ञालंघन केली, माझा पती मला स्वीकार करणार नाही, म्हणून एक हात जोडून विनंती आहे भगवान प्रभू रामचंद्रजी, माझ्या पतीला तुम्ही साक्षात समोर जाऊन सांगावं आणि म्हणावं की भगवती परमांबा परमेश्वरी सोबत तुम्ही पुन्हा विवाह करा आणि तुम्हीच त्यांना मार्गदर्शन करा. या अवतारातून मी मात्र मुक्त होते. का? कारण ज्या दुष्ट प्रजापती दक्ष राजांचं रक्त माझ्या शरीरामध्ये आहे, ते शरीर मला नकोय. आणि असं म्हणतात भगवान प्रभू रामाला आव्हान केलं आणि भगवतीने आपल्या पतीला वचनातून मुक्त केलं. धर्मनीय, वंदनीय, पूजनीय माझे पती परमेश्वर देवाधिदेव महादेव, मी यांना माझ्या वचनातून मुक्त करते, त्यांच्या स्वामीच्या वचनातून मुक्त करते की त्यांनी या यज्ञ मंडपामध्ये येऊन आपल्या धर्मपत्नीचा स्वीकार करावा आणि आपला पतिव्रत धर्म पालन करावा, तिच्या याही स्थितीला तुम्ही साथ द्यावी अशी विनंती केली आणि आपलं शरीर अग्निदेवतेला वंदन करून स्वतः प्रगट झाले आणि अग्निदेवाच्या साहाय्याने भगवतीने आपलं शरीर नष्ट केलं. ज्यावेळेस शरीर नष्ट झाल्यानंतर पुढची कथा सर्वांना माहित आहे. या ठिकाणी शुकदेवजी म्हणतात.